नमस्कार, मी comrade Gangadhar Gaikwad, General Secretary, Centre of Indian Trade Union, Nanded जिल्हा कमिटी. नांदेड जिल्ह्यामध्ये मागील 2 दिवसापासून अतिवृष्टी सुरू आहे. आत्ता आज सकाळपासून आम्ही नांदेड शहरातील काही विविध भागामध्ये पाहणी केली असता अनेक स्लम एरियामध्ये आणि सखल भागामध्ये राहणाऱ्या गोरगरीब लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. आणि गेल्या वर्षी देखील अशीच अतिवृष्टी झाली होती. गेल्या वर्षी देखील यावर्षी जेवढा मिलीमीटर पाऊस पडलेला आहे तेवढाच पाऊस पडला होता. आणि CITU affiliated Nanded जिल्हा मजदूर युनियनच्या वतीने आपण सातत्याने आंदोलनं करून महापालिका आणि जिल्हाधिकारी महोदयांकडं मागणी केल्यामुळे नांदेड शहरातील पूरग्रस्तांना 10,000 रुपये सानुग्रह अनुदान मंजूर झाले होते. आज देखील आपण ती मागणी करणार आहोत. आणि आज दुपारी 3 वाजता, आज 2 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता माननीय जिल्हाधिकारी माननीय अभिजित राऊत साहेब आणि महापालिकेचे आयुक्त माननीय डोईफोडे साहेबांना आपण भेटून निवेदन देणार आहोत आणि ताबडतोब सर्वेक्षण करून पाहणी करावी आणि जे ज्याच्या घरात पाणी गेलेलं आहे, ज्याचं नुकसान झालेलं आहे, ज्याचे भांडे कुंडे खराब झालेले आहेत, लेकरांचे पुस्तकं खराब झालेले आहेत, त्यांना तातडीनं सानुग्रह अनुदान देण्यात यावे ही मागणी करणार आहोत. फॉर्म भरणार आहोत. ज्याच्या ज्याच्या घरामध्ये पाणी जाऊन नुकसान झालेलं आहे त्यांनी आज दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे यावे असे आवाहन CITU Nanded जिल्हा कमिटीच्या वतीने करीत आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.